संविधानात बदल करण्याची मागणी शरद पवारांनी केली आहे. बहात्तर टक्के आरक्षण तमिळनाडूमध्ये होऊ शकतं, तर घटनेत बदल करता येऊ शकतो. घटनेत बदल करण्याची भूमिका घेतली तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेल, असं शरद पवार म्हणालेले आहेत. ते अहिल्यानगर इथल्या एका कार्यक्रमामध्ये बोलत होते. आतापर्यंत विरोधकांपैकी कुणाची भूमिका येत नाही, स्पष्टता करत नाहीत भूमिकेची, असा वारंवार टीका गेले दोन चार दिवसांपासून होत होती. आत्ता शरद पवारांनी मौन सोडलंय. अहिल्यानगरमध्ये ते आहेत आणि त्यांनी मोठं विधान केलंय की घटनेत बदल करता येऊ शकतो तरच मराठा लोकांना आंदोलन मिळ-, आरक्षण मिळू शकेल.
दुसऱ्या बाजूने तामिळनाडूसारखं राज्य आहे की त्या राज्यामध्ये बहात्तर टक्के आरक्षण दिले आणि ते बहात्तर टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं. त्यासंबंधीची भूमिका सुप्रीम कोर्टाने वेगळी केली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे अन्य जज आहेत ते आरक्षणाचे विरोधी आहेत, पण हा निकाल शेवटी घ्यायचा कुठं? संघर्षशील किंवा मागणी करणारा या वर्गात संघर्ष वाढवून ह्या प्रश्न सुटणार नाही. आणि असे प्रश्न सोडवायचे असतील तर शेवटी राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेतले पाहिजे. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. जर अठ्ठावन्न टक्का बा बहात्तर टक्क्याचं आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं तर वेळप्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो चेहरा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे. आणि हा प्रश्न फक्त महाराष्ट्राचा नाही, प्रत्येक राज्यात लहान लहान घटक आहेत, शेतकरी वर्ग आहे, सैन्यामध्ये गेलेले वर्ग आहे आणि तिच्या आरक्षणाच्या संबंधीचा आज प्रश्न उपस्थित होतो आहे. तोही सोडवायचा असेल तर केंद्र पातळीवर घटनेमध्ये युनिफॉर्म एक पॉलिसी देऊन बदलाव करण्याची भूमिका ही जर घेतली तर माझी खात्री आहे की या सगळ्या प्रश्नाला काही ना काहीतरी मदत झाल्याशिवाय राहणार नाही.
तर हे पहिलं वहिलं उत्तर मराठा आरक्षणासंदर्भातलं महत्त्वाचं विधान शरद पवार यांचं. आता पुढच्या बातमीकडे वळूया. सरकारचे प्रतिनिधी मनोज जरांगेंशी चर्चा करणार आहेत असं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले.
माजी न्यायमूर्ती शिंदे, विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी हे जरांगेंसोबत चर्चा करणार आहेत असं विखे पाटील यांनी सांगितलं. विखे पाटील हे मराठा आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष आहेत, जी समिती या आरक्षणासंदर्भातला निर्णय घेणार आहे. सरकारच्या वतीनं ही समिती स्थापन करण्यात आली आणि त्याचे अध्यक्ष विखे पाटील आहेत. मंत्रिमंडळ उपसमितीचा निरोप घेऊन मनोज जरांगेंकडे हे शिष्टमंडळ जाणार आहे असं कळतंय. मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असं ते म्हणाले. गंभीर गुन्हे वगळता आंदोलनात दाखल झालेले गुन्हे मागे घेणार आहोत. आंदोलनादरम्यान मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना आर्थिक मदतही देणार आहोत असं सरकार सांगतंय. सरकारी नोकरीमध्ये सामावून घेण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असंही राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं.
मला वाटतं आता मागे काय घडलं पेक्षा आता आपल्याला पुढे जायचं आहे, त्या दृष्टीने आता चर्चा केली झाली पाहिजे आणि त्याकरता आम्ही आता न्यायमूर्ती शिंदे साहेब त्यासाठी जात आहेत आणि मग चर्चा होईल पुढे, आणखीन कसं त्यातून मार्ग निघेल तो काढण्याचा प्रयत्न करू.
पुढच्या बातमीकडे आपण वळूया. विखे पाटलांची प्रतिक्रिया आत्ताच आपण ऐकली. हे शिष्टमंडळ किती वाजता कसं जातं जरांगेंकडे आणि काय बोलणं होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आझाद मैदानातून बोलताना जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर शरसंधान साधलं. फडणवीसांना महाराष्ट्र स्थिर करायचा आहे, मराठ्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही अशी टीका जरांगेंनी केली. फडणवीस लोकांच्या भावनेवर मीठ चोळण्याचं काम करतात, फडणवीस वातावरण दूषित करतात असा हल्लाबोल जरांगेंनी केला. मराठ्यांचा आणखी संयम बघू नका, संधीचं सोनं करा असं आवाहन जरांगेंनी केलंय. दरम्यान सीएसएमटी परिसरात झालेल्या गोंधळावरूनही जरांगेंनी संताप नोंदवला. शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन जरांगे पाटलांनी केलं आहे.